नाशिकमध्ये होणाऱ्या आगामी कुंभमेळ्यासाठी प्रसिद्ध तपोवनमधल्या 1800 पेक्षा अधिक झाडांची कत्तल होतीये. कुंभमेळ्यासाठी साधू महंतांच्या निवासासाठी बांधला जातोय भव्य असा साधुग्राम. तुम्ही झाडं तोडला तर त्याआधी आम्हाला तोडा अशी भूमिका घेत नाशिककर झाले आक्रमक.
तपोवन आमच्या हक्काचं, तपोवन आमच्या हक्काचं.
नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय न्यूज अनकटचा हा स्पेशल रिपोर्ट. नाशिक आणि तिथे होणारा आगामी कुंभमेळा, पण सध्या तिथे पर्यावरण विरुद्ध विकास असा संघर्ष उभा राहिलाय.
तपोवन आमच्या हक्काचं, तपोवन आमच्या हक्काचं.
हा वाद आता नुसता कागदावर राहिलेला नाही, तर नाशिकच्या रस्त्यांवर येऊन पोहोचलाय. नागरिकांनी झाडांना थेट मिठी मारून चिपको आंदोलन केलंय. कारण तपोवन परिसरात आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी साधुग्राम उभारण्याची तयारी सुरू आहे. महापालिकेने इथे असलेल्या जवळपास 1825 झाडांवर येलो मार्क्स करून ती हटवण्याची किंवा तोडण्याची नोटीस काढली आहे. या नोटीस नंतर नाशिककर आणि पर्यावरण प्रेमी मात्र अक्षरशः रस्त्यावर उतरलेत. विषय काय आहे तो आता सविस्तर जाणून घेऊयात. येत्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी नाशिकमध्ये साधू महंतांच्या निवासाकरिता साधुग्राम उभारण्याची तयारी सुरू झाली आहे आणि हे साधुग्राम सुमारे 1150 एकरावर उभारण्याची योजना आखली आहे, ज्यापैकी तपोवन येथील महापालिकेच्या 54 एकर जमिनीवर ते बांधलं जाणार आहे. साधुग्रामच्या बांधकामासाठी जागेची तयारी करताना नाशिक महानगरपालिकेने या जागांवरील झाडं तोडण्यासंबंधित कारवाई देखील सुरू केली आहे, ज्यात त्यांनी 1825 झाडांवर येलो मार्क्स करून ती हटवण्याची किंवा तोडण्याची नोटीस काढली आहे. सोबतच नाशिक महापालिकेने या जागेवरील जवळपास 1800 झाडं तोडण्यासंबंधीची हरकती आणि सूचना मागवणारी नोटीस सुद्धा बजावली होती. या नोटीसची अंतिम मुदत या मंगळवारी संपली सुद्धा आणि या नोटीसमुळेच हा सर्व वाद सुरू झाला. नागरिकांच्या 200हून अधिक हरकती नाशिक महापालिकेला प्राप्त झाल्या. एका बाजूला हरित कुंभचं आयोजन करायचं आणि दुसऱ्या बाजूला इतक्या मोठ्या प्रमाणात झाडं तोडायची, ही कल्पना नागरिकांना आणि अर्थातच पर्यावरण प्रेमींना मान्य झाली नाही. मुदत संपल्यानंतरही नाशिककरांनी जागेवरच हे चिपको आंदोलन सुरू केलं. अनेक वृक्षप्रेमींनी तर थेट झाडांना मिठी मारून प्रगती करा पण पर्यावरणाचा बळी देऊ नका अशी ठाम भूमिका घेतली आहे.
मात्र नागरिकांचा विरोध वाढल्यानंतर आणि हरकतींचा पाऊस वाढल्यानंतर महापालिका आता बॅकफूटवर आल्याचं चित्र आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी आता अनेक गोष्टींचं स्पष्टीकरण केलंय. महापालिकेचे आश्वासन काय आहेत ते पाहूयात.
नाशिक महानगरपालिका जे गार्डन डिपार्टमेंट आहे, उद्यान विभाग, आम्हाला वृक्ष मॅक्सिमम वाचवण्याची जबाबदारी आहे आणि तसंच आम्ही करणार आहे. सिंहस्थ कुंभमेळामध्ये जे बांधकामसाठी आवश्यक वृक्ष असेल आणि जे त्या वयाचे असेल, जे मी आता म्हटलेल्या, फक्त आम्ही तसंच वृक्ष पाडणार. मी सगळे नाशिकरांना हे आव्हान देते की जास्तीत जास्त वृक्ष आम्ही वाचवणारच आहे आणि जे आपल्याला पाडायचं आहे त्याची पण आम्ही पुनर्रोपण किंवा नवीन वृक्ष लावणारच आहे.
फक्त बांधकामाशी संबंधित विदेशी झाडं, एक्झॉटिक स्पीसीज आणि फक्त 7 ते 10 वर्ष जुनी झाडं तोडली किंवा छाटली जातील. स्थानिक आणि जुनी झाडं जपली जातील. प्रत्येक तोडलेल्या एका झाडाऐवजी 7 नवीन झाडं लावण्याची जबाबदारी महापालिका घेईल. परंतु नागरिकांनी महापालिकेच्या या 7 झाडं लावण्याच्या आणि निवडक झाडं तोडण्याच्या दाव्यांवर अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केलेत, ज्यामध्ये ते म्हणतायत की लहान आणि छोटी झाडं ते तोडणार आहेत, तर मग स्थानिक आणि जुनी झाडं जी आहेत त्यावरती येलो मार्क्स कसे काय आहेत? या खुणा फक्त लहान रोपट्यांवर नाही तर जुन्या कडुलिंब, चिंच आणि जांभूळ सारख्या मोठ्या वारसा वृक्षांवर देखील लावलेल्या आहेत. एखादं झाड 7 वर्षाचं आहे की 10 वर्षाचं हे कोण आणि कशाच्या आधारावर तुम्ही ठरवणार आहात? झाडांच्या वयोमूल्यांकन करण्याची प्रमाणित आणि एक पारदर्शक प्रक्रिया काय आहे याबद्दल मात्र महापालिकेने कोणत्याही प्रकारचं स्पष्टीकरण दिलेले नाहीये.
निकष लावले तर 10 वर्षाची झाडं आम्ही तोडणार. अरे भाऊ, 10 वर्षाचं काय आणि 70 वर्षाचं काय? मर्डर मर्डर आहे.
एक मोठं जुनं वटवृक्षासारखं झाड जे गेल्या 50 वर्षांपासून हवा आणि सावली देत आहेत, त्याची जागा 1 ते 2 वर्षांचं रोपटं कसं काय घेऊ शकतं? अशा अनेक हरकती नागरिकांनी नोंदवल्यात, ज्या त्यांच्या मनाने अगदी योग्य सुद्धा आहेत. साधुग्रामचं महत्त्व तर निर्विवाद आहे, पण महापालिकेचा खुलासा आणि नागरिकांचे प्रश्न यामधलं अंतर मात्र फार मोठं आहे. एका बाजूला वारसा आणि दुसऱ्या बाजूला विकास असा हा संघर्ष. यावर महापालिका काय निर्णय घेते याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. या विषयावर तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत पाहत रहा न्यूज अनकट. धन्यवाद.